जालना जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदानाच्या नावाखाली झालेल्या 100 कोटींच्या महाघोटाळ्याने प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराचा कळस गाठला आहे. आमदार बबनराव लोणीकर यांनी या कृत्याचा पर्दाफाश करत अंबड, घनसावंगी, भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये बनावट शेतकऱ्यांच्या नावाने कोट्यवधी रुपयांचा अपहार झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. केवळ तलाठी, ग्रामविकास अधिकारी आणि कृषी सहाय्यकावर निलंबनाची कारवाई करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना संरक्षण देण्याचा हा डाव असल्याचे लोणीकर यांनी ठणकावले आहे. 14 जून 2025 रोजी जालना येथील जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत आमदार लोणीकर यांनी प्रशासनाच्या भ्रष्टाचारावर जोरदार हल्ला चढवला. हा घोटाळा म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणार असल्याचा प्रकार असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
खूप महाराष्ट्रभर चर्चा झाली आणि जालना जिल्ह्याचं नाव खूप बदनाम झालं. पहिली तक्रार मी केली शासनाकडे, महसूल मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, की जालन्यामध्ये एका तालुक्यात, घनसावंगी तालुका आणि अंबड तालुक्यातले काही गावं, 4 सर्कल, 100 कोटीचा घोटाळा झाला अशी मी तक्रार केली होती. माझ्याकडे काही पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. तर मी या 2 तालुक्यात 100 कोटीचा घोटाळा झाल्याची तक्रार केली होती. आता जी काही शासनाच्या आदेशानं समिती नेमली आणि या समितीनं चौकशी केली, त्याच्यामध्ये 75 कोटीचा घोटाळा झाल्याचे कागदपत्र, रेकॉर्ड सगळं कलेक्टरकडे आलेलं आहे. या समितीनं जी चौकशी केली तर तलाठी, ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक हे तर यांनी तर बदमाशी केली. बीड जिल्ह्यातले काही बोगस शेतकरी घातले, जे शेतकरीच नाही, बीड जिल्ह्यातले काही शेतकऱ्यांचे नावं बोगस टाकले आणि नगर जिल्ह्यातले काही नावं टाकले. गायरान जमिनीवर अनुदान उचललं, गावठाण जमिनीवर अनुदान उचललं आणि एका 2 तालुक्यामध्ये हा 100 कोटीचा घोटाळा होता. 75 कोटीच्या घोटाळ्याचे कागद हातात आले आणि ही चौकशी तलाठी, ग्रामसेवक यांना निलंबित करून थांबता येणार नाही. तहसीलदारच्या खात्यातून पैसे अकाउंटमधून गेले कसे, तहसीलदारच्या लॉगिनमधून ते पैसे काढले कसे, तहसीलदारच्या सहीशिवाय हे पैसे निघत नाही. तालुक्यावर ही छाननी समिती आहे, तहसीलदार आहे, बीडीओ आहे, तालुका कृषी अधिकारी आहे, हे सगळं 40 वर्षापासून पाहतो आहे. आणि म्हणून ज्या छाननी समिती आहे किंवा जे वरिष्ठ अधिकारी आहेत, तो तहसीलदार आहे, DSDM आहे, जे जे दोषी आहेत या सगळ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. यांच्या सातबारावर बोजा टाकला पाहिजे, त्याच्याशी पैसे वसूल होणार नाही 75 कोटी. त्यांच्या घरावर बोजा टाकला पाहिजे, यांच्यावर FIR झाला पाहिजे आणि भविष्यात शेतकऱ्यांचे पैसे चोरणाऱ्या अधिकाऱ्यांनी पुढचे किमान 100 वर्ष असं घोटाळा केला नाही पाहिजे, अशी कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. आम्ही हा लढा चालू ठेवणार. विधानसभेत लक्षवेधी आहे, तारांकित आहे.